बापूजी.
बापूजी.
म्हणा ना.
टिटवाला महोत्सवला आलो.
आ कदरी.
टिटवाला महोत्सवला आलो.
हे बघ, तुझ्याशी आवाज कडक आहे. मी Sankalp pondekar स्वागत करून तुमचा पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर गायज, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर गायज, टिटवाळा महोत्सवला आलोय. टिटवाळा महोत्सव चालू झालाय. तर टिटवाळा महोत्सव आलाय. उदय, मी आणि सुमित दास साहेब पुढे गेले. चला जाऊया. आधीच लेट झालाय बाईलाही शिवा पडल्यात, तर लेडीजने लेट केला. जाऊया. हे बघा काय फिरताय समोरच. हा हा धावतो बघ असा.
आला यश, आला यश.
या या यश या खत्री. चला पुढे जाऊया.
यश दिसला.
कोणतरी भेटला यांना.
तो फुकाडे गेले.
काही पण नको रे बोलू बाबा. हा. वा. मोठे ब्लॉगर भेटले, मोठे ब्लॉगर. तुशी
पप्पाला दे तुझ्या.
एवढी गँग आहे. यश, संख्या.
नाही, काय नाही, डायरेक्ट खाली पडशील, मरतो डायरेक्ट.
चला काय, जाऊया आतमध्ये.
ए दर्या.
चला काय, आलोय.
हे कोण नाही?
बापूजी.
बापूजी. कॉपी घे त्याला, वाव दे, वाव दे ना त्याला. बोलल तो. दे ना वाव दे. बोलल.
चला काय,
काय पाहिजे?
गायज आलोय आतमध्ये.
आता मोठ्या पालण्यात बसवा मोठ्या.
फोन केले काय? 7 वाजल्या पण फिरतो मोन्या भाई. काय
अभ्यास करा, दहावी आहे, काय समजत नाही याला.
आज घराच्या बाहेर पडलाय लय दिवसातून. जाऊ दे, फिरू दे बिचारायला मोन्या.
घे रे स्वप्नात आपलं ऐकलं, स्वप्नाचं घर घे ना काका.
स्वप्नाचा घरचं. कुठली स्वप्ना?
हा? अरे तो स्वप्नाचं घर तिथं नाही का मोठा बॅनर लावली आपल्या इथं, ऐकलं का आपल्या
कुठली स्वप्न? खरंच चक्कर आहे भाई. फुल इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे काय आजचा. कॉमेडी. चला गायस, रील स्टार, ए रील स्टार भेटला, रील स्टार गायस, मोठा रील स्टार भेटला आम्हाला. अर्धा हे बघा, हे बघा गायस, गायस मोठा रील स्टार भेटला आम्हाला.
आपले पिंपळोली गावचे रील स्टार हरी हरी रोने बाबा, big fan.
मोठे star. हा, big fan sir, sir big fan, sir big fan.
हे उचल त्याला, उचल उचल. असंच प्रेम राहू द्या.
हा, शूट चालू आहे. हे फोटो काढा, फोटो काढा.
ए, उचल काय.
हा बस बस गाय बस, टाइम नाही, टाइम नाही काय, टाइम नाही.
ए हरी, उचल.
टाइम नाही, टाइम नाही.
हे लोक फोटो घे रे.
आले आले रील स्टार भेटले आपले गायस.
गाईस, पिंपळोली गावचा रील स्टार.
यांचा बघा काय चालू होता. हे संकेत काय कामाचा नाही.
हे लास्टला येऊ संकल्प. हा, एकदम लास्टला.
ओके ओके, हा तू बोलशील. यशो मी पाऊन तास पण लटकन असा.
त्या बोटीत बसायला माझ्या रे.
चला.
अशी जाते. अशी रिटर्न.
काय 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 कशात बसायचे, कशात बसायचे?
बेकार मोठा नुसता आहे.
सुमित बाय गेला आता तिकीट करायला. यशला काय जमत नाही, हिसाब जमत नाही, कच्चा आहे कच्चा.
असा काहीतरी होत आहे.
ब्लॅक गायस आवाज चढतोय भाई, हो तिकीट देत नाही.
देतो ना बाबा, तुला.
भाई भाई विसरला, भाई भाई विसरला. मला पाठवले पुढं. ओ वाव वाव, पब्लिक आली आपली खाली. गायस या पहिले आले बिग बॉस. जाऊन दे, काय नाही बोलत तुला. हा मनीष भाई
अरे चष्मा तर स्क्रू ढिला आलाय रे.
स्क्रू ढिला आले याचा. अरे चष्म्याला नाही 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 नाही, लास्टला त्याच्या आम्हाला ते मोन्या नाही.
माझी जागा खाली आहे.
नेक्स्ट काय बोलले आता, दम नाही का आता बोलायचा?
सगळ्या ऋषीला सबस्क्राईब करा.
सॅक्रिफाईस, सॅक्रिफाईस.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
आपल्या आवाज दे, आवाज टाक एक.
चला या मावशी काकू, या आपल्या स्टॉलकडे या. 100 रुपये.
<laughs> काय 100 रुपये काय?
फक्त 100 रुपये. वडी दाखव, वडी.
होडी होडी दाखव, होडी होडी. ते कोणती ट्रेन आहे, कोणती ट्रेन आहे?
कल्याण मुरबाड नाही, आपला टिटवाला मार्गे
मुरबाड,
कपिल पाटील हीच बनवून टाकली.
मुरबाड.
मुरबाड ट्रेन, मुरबाड,
कपिल पाटील यांच्या तर्फे
ती वहीने तर ही बनवून टाकली मग तुला ते.
गोवेली गावातून निघणार आहे डायरेक्ट.
मुरबाड, चलो मुरबाड मुरबाड.
आपल्याला
काय स्टार्ट झालाय
इथं काय गल्याचा करा नाही,
याच्या. यो यो भाऊच्या आधीच हवा राईट झाले.
गल्याचा काय करा नाही तर.
रिएक्शन बघा, रिॲक्शन पब्लिकच्या.
पैसे संपलं.
खत्म.
निघा आता, टाटा बाय बाय.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया.
ए बाबा, भारी वाटतो वरती. कसं वाटतंय?
मजा येते ना वरती.
ए लय मजा येते का? हा.
एवढी नाही मजा येते.
लय मजा.
मोन्या.
ए, पान शॉप खाऊया जरा, पान.
मोन्या काय आहे? एक डायलॉग मारा सांग, एक डायलॉग. अरे आमच्या ब्लॉग मध्ये दादा, आमच्या ब्लॉग मध्ये एक डायलॉग मारा ना.
आई, टिटवाला महोत्सवला आलो.
हा कत्री.
टिटवाला मस्त आलो.
हे बघ, तुझ्याशी आवाज कडक आहे.
दादा बोला, मी भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या. पडग्याच्या मंदार घातला.
अरे आवाज कडक आहे मोन्याचा भाई. हॅलो, हा माकडा बसला ना आपली माकडा.
ए, याच्या जोडीला बसू नको, हे उलट्या करतो.
माकडा बसल्या.
काय पण नको सांगू. याच्या जोडीला बसू नको, उलट्या करतो उलट्या.
उलट्या करतो. आ, देख.
या लागताय ना माझ्या. ए, उलट्या करतो का?
आ, शिवाय.
उलट्या करतो. तूच करशील पहिले. उलट्या करतो.
ए तो मोदक दाखवा, मोदक, मोदक दाखवा आपला मोदक. हे साईडला आपला मोदक दाखवा, मोदक.
यो झाडा एवढा मोठा माणूस बसलाय वरती.
ए, यांचा डान्स चालू झाले काय? या या कत्री.
तुला नको धरायला.
एक पैसा खत्म हो गया.
हा वरती लय बेकार आवडतो ते. अरे पोटात दुखलं होत्या.
बाईचा एक्सपिरियन्स भाई काय बोलतो?
मी नाही डोलं, 2-3 वेळा डोला बंद केलं बाबा.
मजा आली बाबा. या ऋषीने उलटी बरी केली नाही.
मजा नाही. त्याच्या पोटात झालं, माझ्या पोटात झालं.
ऋषी उलटी का आली? ऋषी उलटी आली.
ए ऋषी सगळ्यांच्या पोटात झालता.
मला त्याची भीती वाटत होती.
ओ.
यो डायरेक्ट उभा राहिला.
चला चला, पैसा खत्म हो गया.
बघ दादा.
अरे यार,
अरे ए याचा रॉकी तो बघ. हे यश नॉडी.
नॉडी.
याचा नॉडी तिथे बसवले. मोन्या व्हिडिओ बनवून झाले. मोन्या कोणत्या सोबत व्हिडिओ बनवायचे?
याची रील्स काढ, याची रील्स काढ ना.
मी व्हिडिओ नाही कोणच्या
तो त्याला बोलल बघ ना आता. हा का
हा चलो चलो चलो, आगे चलो.
संकल्प, याची रील्स काढ मोन्याची.
मोन्याची, मोन्या चलो चलो. हा करताना चालूच आहे. मनीष भाई गेला.
पल्ला.
त्याला मस्त डायलॉग बोलून दाखव ना.
फोटोशूट फोटोशूट चालू झाला यांचा नेहमीचा कार्यक्रम.
मेहंदी.
काय बोल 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 बोल, हलता काय तुझ्या तोंडात? बोल बोल.
चल.
हो, परत गेला तुम्ही.
ऐला खत्री.
तुला बोललो मोनिया, काय बोललो तुला? चला.
250 घालवेल, 250 घालवेल, 500 जिंकून जाईल तो आता. नाही अरे, पहिल्यांदा राहू शकतो, दुसऱ्यांदा अख्खी हवा नाही. बघितले का?
बाईने ट्राय केले, ट्राय केले.
दांडगा अनुभव.
दांडगा अनुभव आहे.
बाईनी 100 घालवलं त्याच्या आधी 100 मगाशी. मोन्याला याच्या बसवा मोन्याला.
म्हणून लोकाला टाक ना, लोकाला टाका लगे.
मी विचारतो त्याला. ले ना, बाईक ही चलाना है. ले ना, 500 ज्यादा पैसा ले लेके हाँ, उसको देना बैठने के लिए.
ले.
हाँ, जाने जैसा.
सुमित दादा बसवायचे याच्यामध्ये.
घेईल का तुला?
सुमित दादा बसायचे.
ए मोन्या, दे ना याला, बारीक आहे ना.
बाबा आज जोरत, आज जोरत.
याला 20 किलो वजन आहे जास्त.
पाय पडतो पाय.
यो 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 यो, मागचा बघा ना, मागचा एक तर बघा, एकदा बघा
एकदा बघत आहे.
याला.
याला येऊ का बोलतो.
अरे यो काका पाडून टाकेल त्याचा.
माणूस बघा गायच एकदा, माणूस थांब, माणूस टाकून दे. गायच एवढा मोठा यो नाश्त्याला 4 किलो खातो.
रेल्वे. ट्रेन कुठून तर किती आहे? मुरबाड, कल्याण मुरबाड का?
कल्याण मुरबाड. गोल गोल फिरणार मुरबाड पर्यंत. गोलीवरूनच ये.
गोयली गावात.
काय उदय उदय भाईची कट बघा. लय शिवा ऐकलं ना आज कटवशी आणि दाखव दाखव. बाबा लय शिवा दिले याला. हा तरी बोलतो नाद केला बोलतो, तरी पण बोलतो नाद केला बाई.
चार शिवायकू पण केस कापून.
तरी बोलतो ना. जय बाय.
नाटकाला पण वाहन गेला
चांगला काम निघले, चांगला काम निघले.
चालतील.
टाकू का याला?
हे बघ. आपल्याला लय मोठं मोठं आहे नुसतं डॉलर वर डॉलर, डॉलर वर डॉलर, डॉलर.
दाखवू का त्याचं?
काय याचा डॉलर दाखव, ए दाखव दाखव. नाही आता झाला पाहिजे.
इथं केतनची आईस्क्रीम आहे, केतनची आईस्क्रीम भेटते इथं. ही बघा, केतनची आईस्क्रीम.
चला उदय एक डान्स उदय.
लोणचं आहे का बघ संकल्प, खोबऱ्याचा लोणचं आहे का?
बघ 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 आहे का बघ.
खोबरा खोबरा टेस्ट करणे करू ना.
मोने हे कुठे येऊन थांबले बघ. मोने काय या मोने या
त्याने आणले का?
हे कुठे येऊन थांबलेत? हे काय मोन्या, मोन्या हे काय?
इथं ऑफर लागले.
ऑफर ऐकली का स्वप्नात?
एक दोन ऍडव्हर्टाईज कर, ऍडव्हर्टाईज कर, ऍडव्हर्टाईज कर.
ऑफर ऐकली का? 28 रुपयाला दोन फ्लॅट.
ऑफर ऐकली का?
28 रुपये पैसे दोन फ्लॅट.
आपलं घर बुक करा आणि मिळवा.
काय काय काय?
याच्यासाठी ला ला त्याला दिसत नाही.
दादी असले का? हा, बघ अशी बिल्डिंग आहे.
रेजनच्या साईडला वेदांत मिलियन.
बाथरूम आहेत का दिसत?
वेदांत अँटिलिया. वेदांत मिलियन टिटवाला ईस्ट.
Oh my god, oh my god.
इकडे या.
परत परत गळे पब्लिक मध्ये, सगळ्या पब्लिक मध्ये सगळ्या.
मग तू पण त्या याच्यासारखा फेमस होशील.
हा.
स्टॉल लागलाय. नाही, टिटवाळा महोत्सवला आलो मावशी, टिटवाला महोत्सवला आलो.
बोल बोल बोल, तुझ्यात दम आहे, बोल तू.
बोल शकतो मी बोलले आवडत आवडत.
बोल. ए, थांब ना, थांब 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 थांब. हा बोल.
आधी बादली लागली ना.
काय बोलतो?
अरे थांब बादली वाल्या.
बादली नाही, बादली नाही.
यार सुमित दादा काही ना काय असतंय.
बादली घेल काय ह्यो? बादलीच टाका काय?
बादली के बादली.
नाही, बालदी कशाला लावली?
अरे भाई भाई मांजा डावाला, मांजा डावाला.
बालदी कशाला लावली? हा मान्य बोलला, मला वाटलं कोणाला आली पटकन आता बादली घेऊन.
पाहुणे सरळ काय आईला निसा गट्ट्यात लावल्यान.
कितीला किती दे ना चालेल. कितीला किती
चल रे सुमिता, या नाही नाही आपण करत. चल घर, चल घरचा.
काका, कितीला किती?
नाही नाही नाही, चल चल आपण घरचा नाही.
चार का दोन?
चार का थांब थांब थांब, संख्या पाहिजे डायलॉग ऐकायचं. थांब संख्या, चल चल चल. काय बघा आहेत पैसे आहेत तुझा, आहेत चल आहेत.
नाही
सगळ्या सुमेला काय सांगतो तू आवाज दाखवतो. आम्ही इथं पब्लिक कमी झाली यार, आता माझ्या नाही पब्लिक होई तेव्हा मजा होती.
200 रुपये.
हा बोल दादा. फोटो नाही एवढा टाइम नाही. चाल रे.
आला इथं बंदूक घेऊन.
बंदूक घेऊन, बंदूक घेऊन फोटो. काय यांची मस्ती बघा यार, काय चालू आहे. शी. हे बघा हे काय काय पाहतो. निघायला टाइम झालाय, घरी चाललोय काय दादा.
फोटो बिटो पैसा
चल रे सांगून ना ऐकणार माणसं. हो याची हाईट पोहोच नाही. हे पाय बघा, पाय पाय वरती करून टाकतो. हा आता कसा, आता बरोबर शॉर्टकट मारला. हा जाईल जाईल जाईल. घालव. पोचवला पोचवला पोचवला.
हे गेला ना थोडक्यात राहिलाय.
नाही नाही. हा ओके ओके. यो वेळ घालतोय काय याचा गेम बघा या, एकदम प्रोफेशनल.
थांब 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 थांब.
जमत नाही काय. ओम साईराम.
चल माझ्या घरी.
हा. याचा बघितलं टाईट आहे. या कुठे का तुम्ही कुठे?
बापाने बोलाय का
चला चला चला. अरे बाबा या काय?
बाबा, याचा काय करा?
अरे या काय? यो यो.
हे पोडशील डोला त्याचा.
अशी अशी एक फोटो पण काढून देत
आई आई
रागाला रागाला नको गेले घरी.
नको गेलाय ते.
चल चल घेतो. दाखव दाखव दाखव. हा या असा.
चला चाललो घरी.
या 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 या.
शर्ट
शर्ट कोणला? अरे यशची साईज आहे ही.
संकल्पाचा कपडा दिसत नाही इथं पण.
हा
आहे चाललो घरी.
झाला बाजार लागला.
बाजार लागला.
पक्क दमलं ते.
हे बघ, दमलेला म्हण तिकीट गेला.
तिकीट घ्यायला राहिलं, तिकीट घ्यायला. फेकून तिकीट दाखवा ना तुमचा, रिटर्न येण्याचा पण तिकीट आहे.
अरे बाबा खरंच काय?
तिकीट कुठे आहे रे?
तिकीट
तिकीट घेतलेलं.
दे दे तिकीट काढ.
हे दे ना.
चला रे चला.
चला.
आई नाव घे वैभव. आमचा भाई एकच वैभव भाई किरपण.
हे बघ किती भांडलं. चांगला वाला,
ही कामं पण करायला लागला का?
चांगला वाला उचलील याला.
चला चला
ही कामाला भारी येते.
चला काय चाललो घरी.
खूप लांब जायचं आहे आम्हाला. याने घेतला नाही तो आता उद्या येणार आहे, मोठा वाडा घेऊन येणार आहे आता. मोपला जाते आम्हाला.
काय चाललो घरी. लय टाइम झाला. किती वाजलं उद्या? 12-1 वाजला का?
हो 12 11 वाजले परफेक्ट.
12 वाजले, 12. चला 11 वाजलं.
तुम्ही पाहू शकता.
कदरी बली की जय. जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. या ऐका ग ग ग ग ग.
काका माणूस बसतोय का तिथं? हा?
ही कसली
या बच्चा बसेल का? या बच्चा, या बच्चा बसेल का? या बच्चा बसेल का?
पूर आल्यावर कसा निघायचं मग? पूर आला बिला तर काम येईल ती.
बाबा पूर आल्यावर काम येईल का? हा
आतमध्ये काय द्या.
बाबा या माणूस बसेल का? आपला माणूस कुठे झाडाचा?
चला चला, लय मजाक मस्ती झाली भाई आज, फुल कॉमेडी. काय चाललं घरी. हा ब्लॉग इथंच एंड करू.
आता आपल्याला येत चोरगे फालुदा काला नेणार आहे सगळ्यांना मोनीश चोरगे यांच्याकडून.
जाऊन दे, नको रे. लय लय रात झाली नाही आता गेलो असतो.
उद्या या, उद्या त्याचा मामा येणार आहे तेव्हा सगळ्यांना फालुदा भेटणार आहे.
हा ओके ओके, असा काहीतरी मग. चला काय चाललोय घरी आता, इथंच एंड करू.
हा चला आता बाय.
ही आपली आया भुसा कत्री BMW कुठली आहे?
BMW. चाललो चालत.
यांना चालत. चलो चलो निघलो.
हेलिकॉप्टर मागवला.
पतली गली से. चला चला काय हा ब्लॉग इथेच एंड करू. कसा वाटलाय कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata bye bye. बहुत.